माजलगाव धरणाची सकाळची अपडेट आता समोर आलेली आहे. अठ्ठावीस सप्टेंबरच्या सकाळच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात एकूण पाणी साठा किती झालेला आहे, ह्याचबरोबर पाण्याची टक्केवारी किती झालेली आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाच्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या सकाळच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची जी पाण्याची आवक आहे ती खूप कमी झाली असून एक हजार वीस इतक्या क्युसेस वेगाने माजलगाव धरणात पाण्याची आवक सध्या चालू आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे छप्पन्न पॉईंट ऐंशी दलघमी इतका झालेला आहे, तर उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे चौदा पॉईंट ऐंशी दलघमी इतका झालेला आहे. तर सकाळच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची टक्केवारी अडुसष्ट पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकी झालेली आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये पावसाची नोंद दोन मिलीमीटर इतकी करण्यात आलेली आहे. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब.